घेऊन ये.
ए, दावे घेऊन पटकन इथं बायपासला ये.
लय टक्कर मोठी आहे म्हणून लय लागलं हाल्याला.
बायपासला ये. दावे दावे घेऊन.
पाहुणा थांबा दोन मिनिटं, दोनच मिनिटं थांबा. दावे आणा लागलाय ते मारेल त्या हलगडाला. थांबा थांबा दोन मिनिटं,
बरं. होय. अरे ते टक्कर लावा माणिक लय फाडले लागले, तार लागले.
लवकर ये म्हणावं,
हा.
लवकर ये म्हणावं. काढ
ती बारशी काय गेलं थांब येऊ रे
बापू एवढंच आहे गावात यायला लागला. बोलव बोलव पटकन.
थांबा थांबा, दावे आणा लागले.
हो पाहुणा जाऊ ना पुढे, लवकर ये दावे घेऊन.
अय यार, दावे घेऊन ये इथं बायपासला.
टक्कर लागली अय सारखं लागेल.
दावे दावे घेऊन बायपासला लवकर, टक्कर लागली इथं. अरे ते आपलं बोला नाही तू इथले, त्यांच्या हल्यावर लागली. होय.
ह्याला धरल्यावर ती मारील. दोघाला दोन दावी लावू की काढीत आहो तुम्ही, मारायला हलगडाला राहू दे.
होय, बारकी मारेल बरं का तुम्हाला. तर जाणार आता कोण आहे इथं?
आणि मुरकी सोड त्याची.
नाही रे इथं.
ही माग इतकं कशाने फाटलाय हलगट ही कुठल्या? हा
अय, कुठं गटीवर आहे का?
ए दावे आण.
अरे इथं गटीवर कोण असले दावे घेऊन इथं बायपास लागले आमच्या इथं चौकात. बायपासला आमच्या इथं चौकात लागली कोणाला तर दावे घेऊन गटीवर कोण असलं तर. अरे इथं माने ही टक्कर.